लातूरच्या नंबर 1 रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनल मार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन डेव्हलप झालेल्या एकदम प्राईम लोकेशनच्या प्लॉटिंगमधील भरपूर plot विक्रीसाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा प्लॉटिंगच्या समोरचा 60 फूट साईजचा रोड आहे. हा रोड सिद्धेश्वर चौक, शांताई मंगल कार्यालय, सिद्धेश्वर मंदिर, बस स्टँड, डी मार्ट या साईडला जातो. हा रोड पुढे असाच खेडेगावाकडे जातो. या संपूर्ण प्लॉटिंगमध्ये लाईटची सुद्धा सुविधा आहे. या ठिकाणाहून आपण हे लाईटचे पोल पाहू शकतात. या प्लॉटिंगच्या आजूबाजूला पूर्णपणे वस्ती आहे. या ठिकाणाहून आपण ही वस्ती सुद्धा पाहू शकतात. या प्लॉटिंगच्या आजूबाजूला पूर्णपणे नवीन वस्ती डेव्हलप झालेली आहे. या प्लॉटिंगच्या चारही बाजूला मजबूत असं कंपाऊंड केलं आहे. या प्लॉटिंगमध्ये एंट्री करण्यासाठी असलेला आपण हा 40 फूट साईजचा रोड पाहू शकता. या प्लॉटिंगमध्ये मेन रोड हा 40 फूट साईजचा आहे, तसंच मधले रस्ते हे 30 फूट साईजचे आहेत. या प्लॉटिंगच्या समोरच्या बाजूचे सर्वच plot हे कमर्शियल plot आहेत. त्यापैकी काही plot ला 2 रोड टच आहेत. त्यापैकी समोरच्या बाजूला 60 फूट आणि बाजूला 40 फूट असे 2 रोडचे कमर्शियल plot सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. या प्लॉटिंगमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी पाण्याचे बोरवेल आहेत आणि त्या पाण्याच्या बोरवेलचे या ठिकाणी असे पॉईंट सोडण्यात आलेले आहेत. ही संपूर्ण प्लॉटिंग 7 पाणी NA layout sanction plotting असून या ठिकाणचा plot विकत घेऊन त्याच्यावर घर बांधण्यासाठी आपल्याला कोणती बँक लोन सुद्धा देईल आणि या प्लॉटिंगचे संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत. ही प्लॉटिंग अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर आणि गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहे. या प्लॉटिंगमधील सर्व plot च्या चारही बाजू समजण्यासाठी चारही बाजूला सिमेंटचे मजबूत पोल लावले आहेत. तसंच plot चा नंबर समजण्यासाठी मध्यभागी नंबरचा दगड सुद्धा लावला आहे. या प्लॉटिंगमध्ये कमीत कमी 1770 स्क्वेअर फूट पासून पुढे plot ची साईज सुरू होते. या प्लॉटिंगमध्ये पक्के रोड आहेत, इंटरनल नालीची सुद्धा सुविधा आहे, लाईटची सुद्धा सुविधा आहे. ही प्लॉटिंग खूपच सुंदर आणि एकदम चांगली डेव्हलप करण्यात आली आहे. या प्लॉटिंगच्या ज्या मध्ये हे रस्ते जात आहेत, हे रस्ते सर्व 30 फूट साईजचे आहेत. या ठिकाणच्या कॉर्नरच्या plot ला समोरच्या बाजूने 40 फूट आणि बाजूने 30 फूट असे 2 रोड टच आहेत. ही प्लॉटिंग 4 एकरमध्ये डेव्हलप केलेली खूपच सुंदर आणि एकदम चांगली प्लॉटिंग आहे. या प्लॉटिंगमध्ये सर्व दिशेचे plot उपलब्ध आहेत. या प्लॉटिंगमध्ये असलेला पाण्याचा बोरवेल आपण या ठिकाणी पाहू शकता. या संपूर्ण प्लॉटिंगमध्ये अंडरग्राऊंड नालीची सुविधा केलेली आहे. या प्लॉटिंगमध्ये आधीच घरांचे बांधकाम सुद्धा झालेले आपण पाहू शकतात. या ठिकाणी प्लॉटिंगमध्ये हा समोरचा जो रोड आहे तो रोड 40 फूट साईजचा आहे. या रोडच्या या बाजूला 17,500 स्क्वेअर फूटचा ग्रीन बेल्ट आहे, तसंच 17,500 स्क्वेअर फूटचा अम्युनिटी स्पेस सुद्धा आहे. या प्लॉटिंगपासून 200 मीटर अंतरावर शांताई मंगल कार्यालय, 500 मीटर अंतरावर सिद्धेश्वर चौक, सिद्धेश्वर मंदिर आहे, 1 किलोमीटर अंतरावर डी मार्ट आहे आणि 2 किलोमीटर अंतरावर लातूरचे मेन बस स्टँड आणि गोलाई आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला लातूरच्या एकदम प्राईम लोकेशनवर खूपच सुंदर आणि एकदम चांगले plot घ्यायचे आहेत त्यांनी या ठिकाणचे plot लवकरात लवकर घ्या, संधी सोडू नका, कारण या ठिकाणच्या plot च्या किमती लवकरच वाढतील. त्यामुळे या ठिकाणी बुकिंग नक्की करा. या प्लॉटिंगच्या अधिक माहितीसाठी प्लॉटिंग मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन आणि या प्रॉपर्टीची किंमत या सर्वच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण पाहू शकतात.
या प्लॉटिंगचा पूर्ण पत्ता म्हणजेच कासारगाव रोड, शांताई मंगल कार्यालयापासून एकदम जवळ, नवीन रेणापूर नाक्यापासून गरुड चौकाकडे जाणाऱ्या रिंग रोडपासून सुद्धा एकदम जवळ, latur या ठिकाणी प्रॉपर्टी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.